रावसाहेब पवार घोडगंगा सहकारी साखर कारखान्याची पंचवार्षिक निवडणूक ऐन जोरात असून सत्ताधारी व विरोधकांमध्ये जोरदार रस्सीखेच सुरू असून प्रचाराच्या फेरी झडत आहेत. विद्यमान सत्ताधारी शेतकरी विकास पॅनलच्या माध्यमातून विद्यमान आमदार ॲडव्होकेट अशोक पवार यांच्या नेतृत्वाखाली निवडणूक लढवत आहेत, तर विरोधात घोडगंगा किसन क्रांती पॅनलच्या माध्यमातून व भाजपचे दिवंगत माजी आमदार बाबूराव पाचरणे यांच्या प्रेरणेतून निवडणूक लढवत आहेत. मात्र आमदार पवार यांचे चिरंजीव ऋषीराज पवार हे संस्था गटातून बिनविरोध निवडून आले असून या गटात जोराचा उत्साह आहे. या पॅनलच्या प्रचारासाठी मांडवगण फराटा येथे गुरुवार दिनांक 3 नोव्हेंबर 2022 रोजी प्रचार सभा झाली. त्यास माजी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार व माजी गृहमंत्री दिलीप वळसे पाटील यांनी संबोधित केले. यावेळी तालुक्यातील राष्ट्रवादीचे अनेक दिग्गज नेते व पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी अजितदादांशी पत्रकारांनी संवाद साधत अनेक मुद्द्यांवर प्रश्न विचारले. नेमके काय म्हणालेत अजितदादा, याच बातमीचा प्रत्यक्ष आढावा घेतलाय आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी. पाहुयात.
त्या महाराष्ट्राला माहिती आहे, पुणे जिल्ह्याला माहिती आहे की मी कधी वेळ चुकीचं बोलत नाही. वस्तुस्थितीवर आधारून मी बोलत असतो. मला जे जे काही वाटलं ते ते मी सांगितलेलं आहे, कारण मी घोडगंगेच्या प्रचाराला आजच आलो नाही. अनेक निवडणुकांच्या निमित्तानं मी घोडगंगेच्या परिसरामध्ये आलेलो आहे आणि मी इथं जे काही बोललो ते संपूर्ण माहिती घेऊन बोललेलो आहे. घोडगंगेवर एवढं 450 कोटी रुपये कर्ज वगैरे काही नाही. जे आकडे मी सांगितले तेवढंच कर्ज त्याच्यामध्ये आहे आणि ते चालू कर्ज आहे. हे आकडेवारीनं मी तिथं भाषण करत असताना बोलून गेलो.
दुसरा सर, राज्यात आज भाजपनं खूप प्रचार केला की 75,000 नोकऱ्या देणार, नियुक्त कार्यक्रम केले. वस्तुस्थिती काय आहे आपल्याला माहिती आहे, पोलीस भरतीला स्थगिती मिळाली.
आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की पाठीमागं हे जे कोणी सरकारमध्ये असतात ती चालू प्रोसिजर आहे. आम्ही पण अनेक वर्ष सरकारमध्ये कामं केलेली आहेत. त्याच्यामध्ये शिक्षक भरती चालू असते, पोलीस भरती चालू असते. तुम्हाला आठवत असेल, RR Patil असताना आम्ही 5 वर्षामध्ये तेरी पाचशे 65,000 पोलीस भरती केली होती 5 वर्षात. त्याच्यामुळे हे भरती चालूच असते. परंतु आता काय झालं, हे मधल्या काळामध्ये महाराष्ट्रातली मोठी इंडस्ट्री, लाखो तरुणांना तरुणींना रोजगार देणारी आणि लाखो कोटी रुपये गुंतवणूक असणारी ही परराज्यात गेल्याचा प्रचार आणि प्रसार हा इतका मोठ्या प्रमाणावर झाला आणि त्याच्यामुळं त्यांचंच मन त्यांना खायला लागलं की बाबा आता आम्ही ह्याच्यापेक्षा मोठे कारखाने आणू, आम्ही आता ह्याच्यापेक्षा असं करू. तर ह्या संदर्भामध्ये त्यांनी बाबा आपल्या पुण्यामध्ये अमके अमके कारखाने आणले, तमके कारखाने आणले, किती लोक, 500 1000. वास्तविक ह्याला काही अर्थ नाही. मी त्याच्या संदर्भामध्ये माझ्याकडे सगळे डिटेल आहे. उद्या 2 दिवसाचं आमचं अधिवेशन शिर्डीला आहे. मी त्या अधिवेशनाच्या निमित्तानं सगळं सांगणार आहे किंवा कसं कसं झालंय हे. आता कारण नसताना श्वेतपत्रिका काढा, अमकं करा, तमकं करा. त्यातली कारखानदारी का केली? आणि दोन वेगवेगळी नावं असताना ते एकच नाव करून सांगतायत आणि मिसगाईड करतायत, त्याबद्दल मी अतिशय विस्तृतपणे उद्याच्याला सांगतो.
जो IFBचा प्रकल्प आहे, जे 300 हेक्टर जागा जी सांगितली जाते ती मुळात या आधीच्या सरकारच्या काळात राखीव आहे की आता केली?
मी त्याच्याबद्दल संपूर्ण माहिती उद्याच्याला देतो. मी तुम्हाला आत्ताच म्हणलं ना की आता मी उद्या बोलणारच आहे, माझं उद्याच्याला भाषण आहे तिथं, त्या संदर्भामध्ये मी विस्तृतपणे माझ्याही कार्यकर्त्यांना सांगतो आणि तिथून राज्यालाही माहिती देतो.
दादा, सकाळी पुस्तक प्रकाशन झालं तुमचं कॉफी टेबल, तुम्ही जाऊ शकले नाही काय काय?
नाही नाही, एक मिनिट, मी त्या पुस्तकाच्या प्रकाशनाला नव्हतोच, मी जाऊ शकणार नाही नव्हतोच. तो कार्यक्रम जयंत पाटलांनी स्वीकारलेला होता. मीच माझ्या पुस्तकाच्या प्रकाशनाला कसा जाईल?
तिथं जयंतराव बोलताना गमतीत म्हणले की विधानसभेत मी सिनियर आहे दादांना.
ठीक आहे ना, त्याच्या संदर्भामध्ये काय वाईट काय? हे राजकारणामध्ये शेवटी कुणी सिनियर ज्युनियर अशा गोष्टी नसतात आणि सिनियर असणं म्हणून चांगली बाब आहे. शेवटी आम्ही सगळे 90च्या बॅचचे, तुम्हालाही माहिती आहे. फक्त ते 90ला दिलीप वळसे पाटील, जयंत पाटील, RR Patil हे आमदार झाले आणि मी 91ला खासदार झालो आणि खासदार होऊन मी नंतर खासदारकीचा राजीनामा 6 महिन्यांनी दिला.
हो, लोकसभेत नंतर
पण खासदार झाल्या झाल्या मला सुधाकर नाईकांच्या मंत्रिमंडळामध्ये राज्यमंत्री केलेलं होतं आणि मी राज्यमंत्री म्हणून तिथं काम करत होतो. मग 6 महिन्यांनी मी आमदार बारामतीचा झालो आणि पवारसाहेब ह्या मतदारसंघाचे खासदार झाले. दराच्या संदर्भात शेतकऱ्यांना जास्तीत जास्त दर मिळाला पाहिजे. केंद्र सरकारने ही कोटा पद्धत आणली, ती कोटा पद्धत न आणता एक्सपोर्ट करण्याच्या करता कोटा पद्धत जर खुलं ठेवलं असतं गेल्या वर्षीसारखं तर ज्याच्यातनं शेतकऱ्यांना 2 पैसे अधिकचे मिळण्याच्या करता मदत झाली असती. असंच आमचं म्हणणं
FRPचाही थोडी गल्लत केली, म्हणजे 9.5चं 10 केलं आहे ते.
आहे. FRPचे 10.25 केलेलं आहे आणि त्यांनी परवा म्हणजे जाहीर करत असताना FRP वाढवली, दाखवलं 150 रुपये, परंतु खरी वाढली 75 रुपये.
दादा, किती दर अपेक्षित आहे साधारण
नुकसान झालं नाही कारखान्यात सगळं.
कशाचा?
ऊसाचा?
ऊसाचा दर ह्यांनी आत्ता 3100 रुपये साखरेचा दर आहे ना, तो 3100 रुपये साखरेचा दर आहे, तो विक्रीचा दर 3600 रुपये केला पाहिजे. 3600 रुपये केल्यानंतर 3000 रुपये शेतकऱ्याला दर मिळाला पाहिजे.